आपला उमेदवार कोण ते जाणून तपासून घेऊया. बारामती लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले तरुण, दूरदर्शी, अभ्यासू, व्यासंग असणारे प्राध्यापक Namdevrao Jadhav आहेत तरी कोण? प्राध्यापक Namdevrao Jadhav यांचे पूर्वज राजमाता जिजाऊ मासाहेबांचे सिंदखेड राजाहून खेडशिवापूर येथे वास्तव्याला आले. लखुजीराजे जाधव यांच्या तृतीय मुलाची रघुजीराजे यांची ही शाखा. Namdevrao Jadhav यांच्या पूर्वजांना शाहू महाराजांनी किंकवी, पाचलिंगे, धांगवडी, जोगवडी अशी जवळपास 14 गावे इनाम दिली होती. किकवीतील निगडे आणि जाधव एकाच देवक पानकणीस. राजमाता जिजाऊ यांच्या मार्गदर्शनात अनेक जाधव यादव मंडळी स्वराज्याच्या सेवेत देशाच्या वेगवेगळ्या भागातून हजर झाली. काळ, वेळ, स्थळ याप्रमाणे देवक पानकणीस असणाऱ्या लोकांना वेगवेगळी आडनावे पडली. काही कामावरून तर काही गावाच्या नावावरून. उदा. सातव, सस्ते, चांदगुडे, सरनौबत, साटम, बालवडकर, निगडे, कापरे, गव्हाणे, गोडसे, येळावकर, साठे, आसबे, पाडाळे, गोपाळे, ठोंबरे, गडाख, पानसरे, दामगुडे, आलगुडे, बालगुडे, वालगुडे, खुटवड, सरवळे, कापले, कापसे, गोरडे, देशमुख, पाटील, निलंगेकर, कुंजीर, डांगे, खेडेकर, डोंगरे, गावडे, घाटे, पाटुळे, चाकणे, धांडेकर, बेंद्रे, इनामके, बोंगाणे, अवताडे, औटे, नागणे, तुपे, वीर, उडते, काळुखे, वावळ, मोटे, मते, होंडे, कर्डिले, वराट, बोचरे, लोकळे, बाठे, आरगडे, कडू, कोरके, बेंडाळे, भांगे, ताठे, रायकर, लोखंडे, विरकर, रोमण, बसवर, गवते, तरसे, गंगरे, लाकाळ, आकरे, आमटे, झांबरे, रांजणे, तळेकर, तनपुरे, शिंगटे, भालेकर, तांबारे, गोंदवले, डांगरे, दांगट अशी जवळपास 96 आडनावे धारण केलेला हा यदुवंशी परिवार स्वराज्याचा गाभा असल्याचा बारा मावळात सर्वात जास्त लोकसंख्येने आहे. हाच तो आजचा बारामती मतदारसंघ, अर्थात राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचा परिवार आणि प्राध्यापक Namdevrao Jadhav हे या परिवाराचे स्वराज्यातील रयतेचे, मावळ्यांचे आणि शिलेदारांचे प्रतिनिधी. प्राध्यापक Namdevrao Jadhav यांचे मूळ गाव खेड शिवापूर जवळील किकवी पाचलिंगे भोर, हल्लीचे गाव बांदलवाडी, काळदरी, पुरंदर. प्राध्यापक Namdevrao Jadhav यांचे आजोळ बारामती येथील करंजे पूल हे आहे. त्यांच्या मातोश्री शिवकाळातील अत्यंत लढवय्या आणि स्वराज्यनिष्ठ अशा बांदल घराण्यातील आहेत. इयत्ता चौथीपर्यंतचे त्यांचे शिक्षण काळदरी येथील केदारेश्वर विद्यालयात झाले. पुढील शिक्षण मुंबईत झाले. ते M.Com, MBA, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील आहेत. त्यांनी शिवचरित्राचा प्रचार प्रसार करण्याचे ध्येय बाळगून शिवाजी the management गुरु यासारखी 45 बेस्ट सेलर पुस्तके मराठी, हिंदी, इंग्रजीत लिहून प्रकाशित केली आहेत. प्राध्यापक Namdevrao Jadhav यांनी 12 लाखपेक्षा जास्त मराठी मुलांना उद्योगधंद्यात येण्याची प्रेरणा दिली आहे. मार्गदर्शन, पाठबळ दिले आहे. त्यामुळेच प्राध्यापक Namdevrao Jadhav यांचे सोशल मीडियात यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर 18 लाखपेक्षा जास्त फॉलोवर आहेत.
महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात त्यांचे नाव गाजलेले आहे. प्रत्येक गावात त्यांना मानणारा मोठा तरुण वर्ग आहे. सन 2023 मध्ये शिकागो, अमेरिका येथे झालेल्या सर्वधर्म परिषदेत स्वामी विवेकानंद यांच्यानंतर 130 वर्षांनी भाषण करणारे ते दुसरे भारतीय हिंदू तत्वज्ञानी आणि पहिलेच मराठी व्यक्ती आहे. सरांना मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषेत उत्तम भाषण करता येते. संसदेत प्रश्न मांडण्यासाठी, कामकाज समजण्यासाठी हिंदी, इंग्रजी यावे लागते हे आपणाला माहीत असावे. प्राध्यापक Namdevrao Jadhav उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत, अभ्यासू आणि वक्तृत्व कलेचे अमोघ असे वरदान लाभलेले व्यक्तिमत्व आहे. ते राजमाता जिजाऊ यांच्या जाधव घराण्याचे वारसदार आहेत. तसेच ते शिवरायांचे सच्चे मावळे देखील आहेत. त्यांनी आपले आयुष्य शिवचरित्र लिखाण, प्रचार, प्रसार आणि मराठी मुलांना उद्योजक बनवण्यासाठी वाहून घेतले आहे. सर पिढ्यानपिढ्यांचे वारकरी संप्रदायातील की विठ्ठलाचे भक्त परिवारातील आहेत. त्यांनी अमेरिकेपासून ते रशियापर्यंत अनेक देशांचा प्रवास करून आपला दृष्टिकोन अत्यंत मोठ्या प्रमाणावर विकसित केला आहे. सरांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, वक्तृत्वाचा समाजाला, तरुणांना सर्वोपरी उपयोगच होणार आहे. त्यामुळे तरुण मुलं, मुली, प्रौढ नागरिक यांची मतदानासाठी प्रथम पसंती प्राध्यापक Namdevrao Jadhav या बेरोजगार हातांना काम देणाऱ्या आणि रिकाम्या डोक्यांना उद्योजक करणाऱ्या सुशिक्षित उमेदवारालाच राहणार आहे. त्यांचे निवडणूक चिन्ह आहे. आपण आपल्या 12 मावळ, बारामती मतदारसंघाच्या प्रत्येक गावाच्या, गावातील प्रत्येक तरुणाच्या, तरुणीच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनाच मत दिले पाहिजे आणि प्रस्थापित लोकांवर मात केली पाहिजे. नवा उमेदवार, नवा दृष्टिकोन, नवी दिशा आणि नवे भविष्य याचा स्वीकार करून आपण आपल्या लेकराबाळांचे भविष्य समृद्ध, सुरक्षित केले पाहिजे. अशी संधी, असा उमेदवार आणि असे भविष्य पुन्हा मिळणे नाही. तेव्हा प्रस्थापितांना पाडा, नवोदितांना निवडा आणि स्वराज्याच्या भूमीत नवा इतिहास घडवा. कामाचे कोण? फक्त टेलिफोन. कामाचे कोण? फक्त टेलिफोन.